नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर तालुक्यासाठी स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रातून मोठी बातमी समोर आली आहे. बेनापूरच्या विवेक कृष्णाराव शिंदे यांनी UPSC परीक्षेत दणदणीत यश मिळवलंय. विवेक शिंदे यांनी ऑल इंडिया 93व्या रँकसह IPS पदाला गवसणी घातली आहे. या यशानंतर विवेक शिंदे यांचे बेनापुरात ग्रामस्थांनी जंगी स्वागत केलंय. आमदार सुहास बाबर आणि आमदार रोहित पाटील यांच्या हस्ते विवेक शिंदे यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. विवेक शिंदे यांच्या यशानंतर संपूर्ण सांगली जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव सुरू झालाय. खानापूर तालुक्यातील बेनापूर गावचे सुपुत्र असलेल्या विवेक कृष्णाराव शिंदे यांनी UPSCच्या परीक्षेत संपूर्ण देशातून 93व्या रँकसह उत्तीर्ण होत IPS पदाला गवसणी घातली आहे. बुधवारी रात्री विवेक शिंदे यांचे बेनापूर गावात आगमन होताच ग्रामस्थांनी मोठा जल्लोष करत त्यांची मिरवणूक काढली. यावेळी आमदार सुहास भैया बाबर आणि आमदार रोहित पाटील यांच्या हस्ते विवेक शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर आज गुरुवारी विवेक शिंदे यांनी विट्यातील भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलला भेट देऊन आपणाला घडवणाऱ्या शिक्षकांचे आभार मानले. यावेळी विवेक शिंदे म्हणाले, इमारत बांधताना ज्याप्रमाणे पाया मजबूत असावा लागतो तसाच प्राथमिक शिक्षणाचा पाया मजबूत असला तर चांगलं यश मिळवता येतं, असे सांगत आपल्या यशात विट्यातील भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूलचा मोठा वाटा असल्याचे सांगितले.
मजबूत करण्याचं काम हे भारती विद्यापीठने केलं आणि विशेष म्हणजे हाच तो स्टाफ आहे ज्याने माझं फाउंडेशन केले. त्यात कोटे मॅम असतील, सुनीता मॅम असतील, पूजा मॅम असतील, भारती मॅम असतील, हे सगळे टीचर्स आहेत, कांबळे सर असतील, ह्यांनी सगळ्यांनी मला घडवण्याचं काम केलेलं आहे. त्यासाठी तुमचं मनापासून आभार. हे यश आपल्या सगळ्यांचं आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हणलं तर आता तुमच्या शालेय जीवनात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसे आपले महात्मा गांधीजी आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलेलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅरेक्टर बिल्डिंग. ह्या शाळेतून तुम्ही काय व्हॅल्यू शिकता, जसे एल्डर्सला रिस्पेक्ट असतील, सोसायटीसाठी तुम्ही काय करू शकता, कम्पॅशनेट व्हा, दुसऱ्यांच्या प्रॉब्लेम समजून घ्या, ते सोडवण्याचा प्रयत्न करा. तर हे सगळं तुम्ही शिकलं पाहिजे शालेय जीवनात. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेही करता त्यात 100% तुमचं दिलं पाहिजे. आता तुमच्या शाळेत खूप कार्यक्रम वगैरे होतात, को करिक्युलर ॲक्टिव्हिटी वगैरे असतात, डान्स असेल, म्युझिक असेल, तुमचं एलोकेशन कॉम्पिटिशन, डिबेट वगैरे असतात. ह्यात सगळ्यात पार्टिसिपेट व्हा. यात सगळ्यात तुमचा इंटरेस्ट कुठं आहे ते तुम्ही शोधायचा प्रयत्न करा. तुमच्या शालेय जीवनात अभ्यास सोडून तुम्ही जर तुमचं इंटरेस्ट, तुम्हाला आयुष्यात काय बनायचं आहे हे जर तुम्ही डिसाईड केलं तरी त्याचा तुम्हाला फायदा होतो. कारण की मी बऱ्याच लोकांचं बघतो, ही दहावीची बॅच आहे ना, हां, तर मी बऱ्याच लोकांना बघतो की दहावी नंतर बऱ्याच लोकांना माहिती नसते पुढे काय करायचं आहे. ते हर्ड मेंटॅलिटीने जातात. हर्ड मेंटॅलिटी म्हणजे लोक काय करतात तेच आपण करूया, तर हे कुठं तर चुकतंय. कारण की परत ते लाईफमध्ये ती प्रोसेस एन्जॉय करत नाहीत, ते लाईफमध्ये 100% देऊ शकत नाही. त्यामुळे तुमचं आत्ता काम असलं पाहिजे की तुमचा इंटरेस्ट काय आहे. आणि काहीही असो, असं नाही की सायन्स आणि म्हणजे डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, असं काही नाही. आर्ट्समध्ये पण जाऊ शकता तुम्ही. आर्ट्समध्ये पण खूप लोक आहेत ज्यांनी देशासाठी खूप मोठं योगदान केलंय. तुम्ही आज बऱ्याच फील्ड आहेत, science and sorry research and डेव्हलपमेंटमध्ये जाऊ शकता, तुम्ही स्पोर्ट्समध्ये जाऊ शकता. स्पोर्ट्समधून मागे जाऊ नका. स्पोर्ट्स तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं काम करतं. तुम्ही सगळं काय आहे हे सगळं एक्सप्लोअर करा, तुमचा इंटरेस्ट फाइंड करा आणि तुम्ही कसं सोसायटीला असेल, तुमच्या फॅमिलीपासून असेल, सोसायटीला असेल आणि देशालाही कसं तुम्ही योगदान करू शकता. आज आपले जे माननीय प्रधानमंत्री आहेत त्यांनी 2047चं विकसित भारतचं एक ध्येय आपल्यासमोर मांडलेलं आहे. तर तुम्ही ते आपला देश तिथं नेण्यासाठी काय योगदान करू शकता याचाही विचार केला पाहिजे. आणि तुम्ही एक सगळ्यात महत्त्वाचं, आता मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ह्या शाळेतून जेव्हा बाहेर पडता तेव्हा जे तुम्हाला घडवले, ज्या लोकांनी तुम्हाला घडवले, ज्या लोकांनी तुम्हाला आज कुठेही तुम्ही यश प्राप्त करता तिथपर्यंत नेण्याचा ज्यांनी तुम्हाला योगदान दिले त्यांना कधीही विसरू नका, कारण की ते आहेत म्हणूनच तुम्ही आहात. आणि धन्यवाद. मी काय तुमचा जास्त वेळ घेणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी IPS अधिकारी असलेल्या विवेक शिंदे यांचा प्राचार्या शीला दिवटे यांच्यासह सहकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.